नमस्कार मंडळी, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आता आहोत Konark garden cooperative housing society, Chindran, Panvel या ठिकाणी. आणि आमच्या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी लग्न सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आमच्या सोसायटीचे कमिटी मेंबर सुरेश घाडगे यांच्या मुलीचं ची सौका संध्या हिचा शुभविवाह आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी दाखवणार आहोत आणि सत्संग पद्धतीने कालच त्यांचं हळदी सोहळा या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि पहिलाच हा कार्यक्रम आमच्या सोसायटीमधला आहे, तर व्हिडिओ सर्वांनी बघा. धन्यवाद, धन्यवाद.
ए देजाचं सामान झिल्लं का नाही? अरे त्या पोरांना बघा, अरे त्यांना माधुरकी बिजुरकी झिल्ली का नाही?
बस्तीचं सामान घ्या बेगीन, चला चला.
हे माईमचा हल्ला हल्ला का नाही? अरे हल्लाय, चला चला.
हे आले रे आले, आले रे आले, मला व मजरुक
नवरीचे मांडवान नवरा आयलाय, हे नवरीचे मांडवान नवरा आयलाय, लग्नाला भानू लग्नाला. कोलीवारा सारा जमलाय गो माझे पारूचे लग्नाला.
नवरीचे हाती भरा चुरा हिरवा, नवरीला तुम्ही शिंगारा. शालूने स्वाईला भरजरीचा गजरा घाला इला फुल मोगऱ्याचा. नवरा उभा लग्नाला, मांडवा नवरीला बेगीन हाना. गावकरी निघाले बघावाला या नवऱ्याचे या करवलीला. नथनी का चमकीत नाकाला आणि तांबियाचा करटोईला. अरे बँडवाले वाजतान पोऱ्या काय नाचतान, हे बँडवाले वाजतान पोऱ्या काय नाचतान चंपकचे लग्नाला. चंपक नवरा आईलाय ग पारू, नवरीला तुम्ही बेगीन हाना. गोरज मूर्त आईलाय गो शंकर भटाला तुम्ही बेगीन हाना.
कोणतरी जाणे त्या शंकर भटाला बेगीन हाना.
तो का आयला शंकर भट आयला.
अरे ये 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 भट्टा.
आलो आलो. अरे ते खंगाल फंगाल आणलंय.
अरे खंगाल आणलं पण फंगाल नाही आणलं.
चालेल चालेल, ते आपलं चिंपाट.
चिन पटकनाला
अरे चिंपाट नव्हे रे, तीन पाट, एक मला, एक नवऱ्याला आणि एक नवरीला.
पिरी पिरी.
हा, पिरी पिरी. चला ते अंतर्पठाणा सुरू करतो. हा, मी बोलू नका कोणी. हा हा.
बेगीन बेगीन.
आली लग्न घटीचा मी पनवरा घेऊन या वागर.
जामला जानू.
रे थोडा सर्दी पडसे जात्रात. हस्ते माझू पारुआ पूजन करा अन टपडा ते धरा.
अरे ते ठेवलेला हे तो कर.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मतं सुरवर ग्रामो रांजननामिके गणपती कुर्यात् सदा मंगलं. शुभलग्न सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी जाता गया गंडकी पूर्णा जय समुद्र मंगल सावधान. मोठे प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश वधुवरा पूर्णाचा मंगल सावधान. मंगलम शुभलग्न.
अविरत सावधान, विघ्नेश्वराय सावधान, यस्तु मंगलं सावधान, तदैव लग्नं सावधान, सुदीर्घ सावधान, ताराबलं देव सावधान, चंद्रबलं देव सावधान, कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान. चला आता बाकीच्यांनी स्टेजवर उभं फक्त आशीर्वाद, बाकीच्यांनी खाली जायचं.
नवरा नवरी आली मंडपी, नवरा नवरी आली मंडपी, पोरा बी आल्या ती नाचायला, लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला.
लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला, लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला.
लग्नाची ती आरास न्यारी, पेंडबाजा अनवाजे तुतारी, गणगोतावळा झाला या गोळा, गणगोतावळा झाला या गोळा, आल्या ती अक्षदा टाकायला.
लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला, लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला.
करायची आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सगळ्या वराडीने बाजूला करायचं आहे.
नवरा नवरी बोहल्यावरती, बसल्यात पोरी
जोरदार
समोरच्या साईडला जाऊ ना.
अवती भवती, मांडवदारी जमता सारी, मांडवदारी जमता सारी, लागलं व्यवहारात चमकायला.
पुष्पगुच्छ द्या.
लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला, लागल्यात करवल्या ठुमकायला, हो लागल्यात करवल्या ठुमकायला.
लग्न सोहळा जाता करुणी, वरात निघाली घोड्यावरुनी.
जाती सुखान आनंदान, जाती सुखान आनंदान, संसार आपुला थाटायला.
लागल्यात करवल्या ठुमकायला हो, लागल्यात करवल्या ठुमकायला, लागल्यात करवल्या ठुमकायला हो, लागल्यात करवल्या ठुमकायला.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. हो जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हसली खेळली ती वाढली माहेरात, आणि मैत्रिणी सवे मौज केली दिन रात. केल्या खोड्या इथे आणि हुडपणा आठवला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला. किती आनंदान राहिली आजवरी, किती आनंदान राहिली आजवरी. हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक.